भीमा कोरेगाव या ठिकाणी झालेल्या युद्धाची परिणती पाहून ज्या 500 महारांनी विजयश्री खेचून आणली त्या महार सैनिकांच्या सन्मानाप्रित्यर्थ
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, एका थांबू नका. निकडे का ना
इंग्रजांनी हा स्तंभ
तिथे हजार असतात.
कोरेगाव भीमाच्या या
मदत करा त्यांना, मदत करा.
पेरणे फाट्याजवळ उभा केला. 1822 मध्ये हा विजय स्तंभ पूर्णत्वास आला.
कदम साहेब आपल्या स्टाफसह फील्डवर या, फील्डवर या.
या स्तंभाचे काम जवळजवळ वर्षभर चालले होते. हा विजयस्तंभ क्रांतीस्तंभ पुणे नगर महामार्गावर या ठिकाणी
अभिवादकांना विनंती आहे, पुढे चला, पुढे चला, मध्ये गॅप पडलेला आहे, पुढे चला. अभिवादकांना विनंती आहे, जय भीम बोला, हळूहळू पुढे चला.
आपण या ठिकाणी पाहतोय रेलिंगमधून समता सैनिक दल हे अभिवादनासाठी येते.
डावी बाजू एका जागेवर बराच वेळ थांबलेला आहे. शटर साहेब त्या चिंचेच्या झाडाजवळचे सगळे बाजूला काढा. बराच वेळ एकाच ठिकाणी ग्रुप थांबलेला आहे, बाहेर काढा मॅडम, बाहेर काढा.
समता सैनिक दल याची स्थापना देखील बाबासाहेबांच्या विचारात आणि
शेठ साहेब त्यांना बाहेर मदत करा, मदत करा,
त्यामुळेच असे स्वयंसेवक तयार होऊन सामाजिक स्वरूपामध्ये
मदत करा.
निष्काम अर्थात कुठलंही मानधन न घेता किंवा कुठलाही प्राप्तीचा हेतू न बाळगता केवळ सेवा देणं या विचारातून हे समता सैनिक दल आपली सेवा या ठिकाणी प्रदान करत असतं.
अभिवादकांना विनंती आहे, हळूहळू पुढे चालत राहा.
आणि अशा समता सैनिक दलाकडून ही मानवंदना देण्यासाठी सर्व समता सैनिक दलातील सैनिक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. विजयस्तंभाच्या या चौथऱ्याच्या समोर या परिसरामध्ये अगदी काही क्षणात त्यांची मानवंदना या ठिकाणी होईल. त्याचंही थेट प्रक्षेपण दूरदर्शनच्या या सह्याद्री वाहिनीवरून आपणास पाहता येईल.
भीम सैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चालत राहा, गर्दी करू नका.
यापूर्वी आपण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचं आणि शहारे आणणारं महार रेजिमेंटच्या अधिकारी आणि माजी सैनिकांच्या
मागून आपलेच बांधव मोठ्या प्रमाणात येत आहेत, आपण पुढे चालत राहा, हळूहळू चालत राहा. जय भीम बोला, पुढे चालत राहा, जय भीम बोला, पुढे चालत राहा.
उपस्थितीतलं तसेच माननीय
समता सैनिक दलाचे सैनिक कृपया मदत करा, कृपया मदत करा.
महासंचालक
जय भीम बोला, पुढे चालत राहा.
पोलीस महासंचालक यांच्या उपस्थितीत हे अभिवादन महार रेजिमेंटच्या वतीनं
सेल्फीसाठी एका जागेवर थांबू नका, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चला पुढे चालत राहा.
अर्पण करण्यात आलं. त्याच पद्धतीने समता सैनिक दलाचा देखील हा अभिवादन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
भीम सैनिकांना विनंती आहे, एका जागेवर रेंगाळू नका, कृपया पुढे चालत राहा. मोठ्या प्रमाणात बांधव आत येत आहेत, आपण पुढे चालत राहा, आपण पुढे चालत राहा.
संपूर्ण महाराष्ट्रामधून हे समता सैनिक दलातील सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
बॅरिगेटवरती कुणी रेलू नका, बॅरिगेटवरती कोणी रेलून बनवू नका.
यामध्ये यामध्ये आपण पाहतोय महिला सैनिक देखील उपस्थित आहेत, अगदी वयोवृद्ध सैनिक देखील उपस्थित आहेत.
भीम सैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, पुढे चालत राहा.
याच्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारांची प्रेरणा आपणास दिसून येते. बाबासाहेबांच्या विचारांना मानणारा हा जो वर्ग आहे समता सैनिक दलाचा, तो अत्यंत निष्ठेने ही जबाबदारी पार पाडताना आपण पाहतो. बाबासाहेबांच्या विषयक जिथे जिथे कार्यक्रम होतो अशा ठिकाणी हे समता सैनिक दल नियोजनासाठी, कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी, त्याचबरोबर
भगवान गवळी, शंकर भगवान गवळी मिसिंग कक्ष येथे यावे.
साहेब, साहेब यांना काढा, यांना घ्या.
उत्तम असं नियंत्रण ठेवण्यासाठी
चला, जयस्तंभाच्या उजव्या बाजूचे लोक, जयस्तंभाच्या उजव्या बाजूला असलेले अभिवादक कृपया पुढे चला, कृपया पुढे चला.
आपापल्या पद्धतीने कार्यरत असते. या ठिकाणी देखील या समता सैनिक दलाने अशीच अत्यंत मोठी जबाबदारी नियोजनामध्ये नियंत्रण ठेवण्याची,
राठोड साहेब, राठोड साहेब सगळे मदत करा, सगळे कृपया पुढे चला. सर्व भीम सैनिकांना जय भीम, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चला.
आलेल्या गर्दीवर नियंत्रण राखण्याची जबाबदारी मोठ्या लीलया पार पाडलेली आहे.
पुणे शहर प्रशासनातर्फे आपल्या सर्व भीम सैनिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व अभिवादकांना विनंती केली जाते, आपण अभिवादन करावे, जय भीम बोलावे, हळूहळू पुढे चलावे.
अशाच सर्व या समता सैनिक दलातील सैनिकांकडून या जयस्तंभास, विजयस्तंभास, क्रांतीस्तंभास, शौर्यस्तंभास मानवंदना देण्यासाठी हे सर्व समता सैनिक दलातील सैनिक उपस्थित आहेत.
एरर कर्मचारी अधिकारी पुढे घ्या, अभिवादकांना मदत करा.
अगदी काही क्षणातच त्यांची मानवंदना या ठिकाणी पार पडलेली आपणास दिसेल.
मागून मोठ्या प्रमाणावर बांधव येत आहेत, आपण पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चालत राहा.
आपण जेवढा
वैभव इंगोले मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
प्रवेशद्वारातून येणारे भीमसैनिक पाहतो आहोत, अगदी अशाच पद्धतीची रीघ याच्या पाठीमागे असलेल्या
ज्योती दिपके मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
रस्त्यांवर दुतर्फा दोन्ही बाजूस हे रीघ आपणास अशीच दिसून येते. संपूर्ण रस्ते हे माणसांच्या गर्दीने फुलून गेलेत.
आनंदा मस्के मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
यामध्ये हरवलेल्या मुलांसाठी, वृद्धांसाठी, महिलांसाठी, गर्दीमध्ये रस्ता चुकलेल्यांसाठी
अभिवादकांना विनंती आहे, जयस्तंभच्या डाव्या बाजूला एका जागेवर थांबू नका. झेंडा कृपया सावधगिरीने फिरवा.
समाधान गायकवाड मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
मिसिंग कक्ष या ठिकाणी उभारलेला आहे आणि या ठिकाणी वारंवार असं
चला जय भीम बोला, पुढे चला.
आवाहन करण्यात येत आहे.
चला, गर्दी वाढत चाललेली आहे. कृपया करून फोटो काढण्याच्या नादामध्ये रेंगाळत राहू नका.
या ठिकाणी आपण संपर्क साधावा.
चला जय भीम बोला, पुढे चला.
आलेल्या सर्व भीमसैनिकांना
मागून येणाऱ्या अनुयायांना सुद्धा अभिवादन करायचे आहे.
या
सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या.
चौथऱ्याच्या जवळ रेंगाळत न राहता
सर्वांना अभिवादन करण्याची संधी मिळावी यासाठी आपण जय भीम बोलायचंय, पुढे चालायचंय.
पुढे पुढे सरकण्याचं आवाहन केलं जातंय. त्याचबरोबर गर्दी न करता आपण अभिवादन केल्यानंतर पुढं सरकावं, पुढे जावं, या चौथऱ्याच्या आसपास गर्दी न करता बाहेर पडावं असं आवाहन करून गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात पोलीस प्रशासनाला आणि येथील स्वयंसेवकांना यश मिळत आहे.
बिलकुल एका ठिकाणी फोटो काढण्याच्या नादामध्ये थांबून राहायचं नाही. रेलिंगच्या बाजूने गर्दी सोडायची आहे. गर्दी रेलिंगच्या बाजूने सोडा. एक्झिट पॉइंट.
या ठिकाणी आपण पाठीमागे जे उंच असे फुगे पाहतो त्या बलून्समध्ये, हायड्रोजनच्या फुग्यांमध्ये
चला, सर्व अनुयायांना वारंवार विनंती करण्यात येते, आपण या ठिकाणी अभिवादन झालं तरीही उभे आहात, उभे न राहता आपण बाहेरच्या बाजूने निघून जायचं आहे.
प्रशासनाने कोणकोणती व्यवस्था कुठल्या कुठल्या ठिकाणी केलेली आहे त्याचे निर्देश आपणाला आढळलेले दिसतात.
झाडाच्या सावलीखाली उभं न राहता आपण बाहेरच्या बाजूने जाऊन उभं राहायचं आहे.
याच्यामध्ये
इथं गर्दी करू नये.
स्वच्छतागृहाची व्यवस्था आहे, भोजन व्यवस्था आहे, पुस्तकांच्या स्टॉल्सच्या व्यवस्था आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, महिलांसाठी हिरकणी हा स्तनदा महिलांसाठी हिरकणी कक्ष आहे, वृद्ध आणि महिलांसाठी
कृपया आपलं अभिवादन झालं असेल तर आपण बाहेर निघून जायचंय. सर्वांनी पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचंय. आपल्या सोबत आलेले लहान मुलं, महिला वर्ग व वृद्ध माणसांसोबत त्यांची काळजी घ्यायची आहे. लहान मुलं हरवण्याची शक्यता जास्त असते.
हिरकणी कक्ष, त्याचबरोबर महिला आणि वृद्धांसाठी निवारा कक्ष या ठिकाणी
आपल्याकडील साहित्य, बॅग, गळ्यातील चैन, हातातील मोबाईल, मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या.
उभारलेला आपण पाहतो आहोत. त्याचबरोबर
चोरांपासून सावध राहा. कृपा करून चारी बाजूच्या रॅम्पचा वापर करा बाहेर जाण्यासाठी.
संरक्षणासाठी उंचावर पोलीस पथकं तैनात आहेत आणि म्हणूनच
गर्दी खूप वाढलेली आहे, तरी सर्व भीमसैनिकांना वारंवार विनंती करण्यात येते, आपलं अभिवादन झालं असेल तर आपण तात्काळ जयस्तंभाचा परिसर रिकामा करायचा आहे.
ह्या वाढलेल्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं दिसतंय. अत्यंत चोख जबाबदारी प्रशासनाने या ठिकाणी पार पाडलेली आपण पाहतो आहोत.
रिलिंगवरती कोणी थांबणार नाही. रिलिंगचे पोलीस कर्मचारी रिलिंग पुढे रिकामी करून घ्या. चला, मागून गर्दी वाढत चाललेली आहे, रिलिंग रिकामी करून घ्या.
पाठीमागेच या स्तंभाच्या दक्षिणेस
सुजाता राहुल चव्हाण यांचे नातेवाईक कोणी असतील त्यांनी मिसिंग कक्ष या ठिकाणी या, त्या इथे बसून आहेत.
मोहा भोजन अन्नदान छावणी आहे. या ठिकाणी आलेल्या अभिवादकांना जेवणाची सोय केलेली आहे.
सुजाता राहुल चव्हाण.
जयस्तंभ परिसरामध्ये उभे असलेले सर्व भीमसैनिक चला रिकामा करा.
त्याचबरोबर सर्वांनी स्वयंस्फूर्तीने अनेक ठिकाणी या
दुसऱ्याही अनुयायांना अभिवादन करायचं आहे.
आलेल्या अभिवादकांना कोणी उपाशी राहू नये म्हणून
सुनंदा साळवे, सुनंदा साळवे ऐकत असाल तर
चला, परिसर रिकामा करा.
भोजनाची व्यवस्था केलेली आपण पाहतो आहोत.
मिसिंग कक्ष या ठिकाणी यायचं आहे. सुनंदा साळवे.
ठिकठिकाणी त्यांचे स्टॉल्स आहेत. अशा स्टॉल्सवर आलेले अभिवादक देखील आपल्या पोटाची भूक शमवताना आपण पाहतो आहोत.
चला, फोटो काढण्याच्या नादात इथं रेंगाळत राहू नका. ज्यांचे अभिवादन करून झालेलं आहे त्यांनी पुढे निघून जायचंय.
अगदी काही क्षणातच समता सैनिक दल हे संचालनासहित या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी
जय भीम बोला, पुढे निघा.
चला पुढे, प्रवेशद्वारापाशी गर्दी, फोटो काढत बसू नका.
येऊ घातलेलं आहे.
चला पुढे, अभिवादन करण्यासाठी आला आहात आपण, चला पुढे. रॅम्पवरील पोलीस कर्मचारी सुरक्षितरित्या सर्व अभिवादनांना बाहेर काढून घ्या.
फोटो काढणे किंवा सेल्फी काढणे म्हणजेच एक चिरंतन ठेव आहे ही, ज्यामध्ये मी देखील या
अधिकारी कर्मचारी शिक्क्यांचा जास्तीत जास्त वापर करा.
परंपरेचा एक पाईक आहे आणि
आपल्या जवळ असलेल्या शिक्क्यांचा जास्तीत जास्त वापर करा.
मी देखील या ठिकाणी जाऊन आलो आहे. हाच सांगण्याचा हेतू या संपूर्ण अभिवादकांकडून होताना दिसतोय. आणि हे येथील रॅम्पवर समता सैनिक दल त्यांच्या बँडसहित महिला समता सैनिक दलातील महिला सैनिक, पुरुष सैनिक आपण पाहतो आहोत. वयोमानपरत्वे वाकलेले आजीबाई देखील या समता सैनिक दलामध्ये आपण सामील झालेले पाहतो आहोत.
व्ही शेपच्या बॅरिगेटिंगचे समता सैनिक दलाचे कर्मचारी लक्ष द्या, बराच वेळ सगळे कर्मचारी तिथंच आहेत, अनुमोदक तिथंच उभे आहेत, त्यांना बाजूला काढा.
त्यांची निष्ठा ही वाखाणण्याजोगी आहे. अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना, समता सैनिक दलातील सैनिकांना
पुणे शहर पोलीस प्रशासनातर्फे सर्व भीम सैनिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व
सलाम करावा असा वाटतो, कारण एवढी प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आणि तीही
भीम सैनिकांना विनंती करण्यात येते, रेलिंगची गर्दी थांबवा, रेलिंगची गर्दी थांबवा, मुवमेंट सुरू आहे, रेलिंगची गर्दी थांबवा, रॅम्प रॅम्प स्टॉप करा.
कुठल्याही निर्मोही मनाने काही.